ग.दि. माडगूळकरांची रानातली अंगाई एक सुंदर कविता आहे, जी ग्रामीण जीवनातील वात्सल्य आणि मातृत्वाचे दर्शन घडवते. कवितेत साध्या गरीब शेतकरी मातेचे भावविश्व आहे, जी आपल्या बाळाला रानातील झाडं, पक्षी, रवंथ करणारी बैलं आणि वाऱ्याची झुळूक यांचं वर्णन करून झोपवत आहे. या अंगाईत फक्त शब्द नाही, तर एक अवघे ग्रामीण जीवन आणि त्याच्या साधेपणातील सौंदर्य प्रतिबिंबित झाले आहे. या कवितेतील शांतता, रानातील वातावरण आणि आईच्या गोड आवाजाने केलेली अंगाई आपल्याला बालपणातील आठवणीत घेऊन जाते. तर ऐकूया ग.दि. माडगूळकरांची रानातली अंगाई ही एक सुंदर कविता. झोपडीच्या झापामोर कसं चांदणं टिपूर, वाऱ्यासंगे हेलावतो उभ्या चिंचेचा मोहर. सभोवार काळं रान गेलं दुधात भिजून, रान वेलींची लेकर त्यास चाटती निजून. उघड्याया गव्हाणीशी बैल करीती रवंथ, करी रानाची राखण मोत्या जागत पेंगत. बाळा दमून भागून तुझं वडील झोपलं, नको करू किरकिर झोप उगीच मोडल. तर मित्रांनो, आपण ऐकलीत रानातली अंगाई, ग.दि. माडगूळकरांची एक सुंदर काव्यरचना. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.